3 शुगर बीड्स, 3 गहू मणी आणि एक 3 mmचा बीड्स याचा बुट्टा बनवण्यासाठी मी इथे एक मागे टाका घेतलेला आहे. सुईमध्ये मणी घेऊन मी सुरुवातीला शुगर बीड आणि नंतर गहू मणी लोड करून त्याच्यात जवळ एक छोटा टाका घेतलेला आहे. तो छोटा टाका झाल्याच्या नंतर जिथे शुगर बीड बसवलेला आहे त्याच्या ठिकाणी मी एक मोठा टाका आणि एक छोटा टाका घेतलेला आहे आणि ते टाके झाल्याच्या नंतर मी रिटर्न एक जिथे गहू मण्यांचा टाका आहे तिथे टाका घेतलेला आहे आणि आता त्याच्याच शेजारी एक टाका घेऊन मी त्यामध्ये शुगर बीड आणि गहू मणी लोड करून घेतलेला आहे. नंतर मागे एक टाका घेऊन तिथे एक मोठा टाका आणि त्याच्याच जवळ एक छोटा टाका घेतलेला आहे. आता तो छोटा टाका वरती काढून त्यामध्ये 3 mmचा एक बीड लोड करून एक टाका वरती घेऊन तो जो टाक्याचा फासा वर आलेला आहे तो फासा मी 3 mmच्या मण्यामध्ये अडकवून दिलेला आहे. अशा पद्धतीने आपण बुट्टा बनवू शकतो.